महाविकास आघाडी शिवसेना उबाठाचे उमेदवार संजय निळकंठ देरकर यांच्या प्रचारार्थ वणी येथे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी उद्धव ठाकरे यांनी महायुती सरकारचा खुरपूस समाचार घेतला. तर महाराष्ट्रातील तरुण रोजगार मागत आहे, शेतकरी हमीभाव मागत आहे, मात्र भाजप त्यांना काश्मीरमधील तीनशे सत्तर कलम रद्द केल्याचे सांगत आहे. अमित शहा माझ्यावर टीका करतात की उद्धव ठाकरे कलम तीनशे सत्तर रद्द करण्याला विरोध करण्याच्या बाजूला जाऊन बसले, मात्र अमित शहा विसरले की तीनशे सत्तर कलम रद्द करताना शिवसेनेने त्यांना पाठिंबा दिला होता. तीनशे सत्तर कलम रद्द केल्यानंतरही सोयाबीन कापसाला भाव मिळतो का? काश्मीरच्या तीनशे सत्तर कलमचा माझ्या शेतकऱ्यांशी काहीही संबंध नाही. हे कलम शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव देऊ शकत नाही, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली.
सन्माननीय उद्धव साहेबांचं स्वागत करण्याकरता मी आमंत्रित करतो संजय भाऊ देरकर, संजय भाऊ निकाळे, शरद भाऊ ठाकरे, आशिषजी कुलसंगे, राजू येलटीवार, सुधीरजी थेरे, संतोषजी माहुरे, अभयजी चौधरी, राजू कासावार, अजिंक्य शेंडे, सुनील कातकाडे, डॉक्टर महेश मस्की या सर्वांना विनंती करतो, महाविकास आघाडीच्या नेत्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी साहेबांचं स्वागत करावं. या ठिकाणी वामनराव कासावार साहेब यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी साहेबांचं स्वागत करावं. महाविकास आघाडीतले सगळे ज्येष्ठ वरिष्ठ नेते या वणी मतदार वणी आर्णी चंद्रपूर लोकसभेच्या लाडक्या खासदार सन्माननीय प्रतिभाताई धानोरकर हे या ठिकाणी साहेबांचं स्वागत करताना.
राजे लोककल्याणकारी छत्रपती शिवाजी महाराज, मी आज या ठिकाणी आपला फक्त आशीर्वाद घेण्यासाठी कोणावरही टीका टिप्पणी करणार नाही, कारण आपल्याला येणारं वीस तारखेला या ठिकाणी आपल्याला मतदान करायचं आहे. आणि महाराष्ट्रात आजपर्यंत आपण बघितलं की शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांचा आपल्या भागात आपण बघतो सर्वात जास्त कापूस या वणी विभागात होतो, सर्वात जास्त कोळसा या वणी विभागात आहे. प्रदूषणाचा मोठा प्रश्न आपल्याला या ठिकाणी, यक्ष प्रश्न आपल्या या ठिकाणी आहे. हा सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आणि शेतमालाला भाव देण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी हे सरकार निवडून देणं गरजेचं आहे. आपण बघितलं असाल की या महाराष्ट्रात आजपर्यंत जे काही या भारतीय जनता पार्टीने पार्टीने आश्वासन दिले आणि खोटे आश्वासन या ठिकाणी देऊन आपल्याला भूलथापाने आपल्याला आतापर्यंत दहा वर्ष त्यांनी काढले. परंतु आपण बघितलं की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आपण ज्या पद्धतीने या भागात प्रतिभाताईला निवडून दिलं, काँग्रेसच्या उमेदवाराला आपण ज्या पद्धतीने दोन अडीच लाख मतांनी आपण या ठिकाणी निवडून दिलं, त्याच पद्धतीने या ठिकाणी आपण या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला सुद्धा आपण निवडून द्यावं, एवढंच आपल्याला आज या ठिकाणी मी आपल्या आपल्याला विनंती करायसाठी आलो आहे. आज या ठिकाणी वेळ कमी आहे, साहेबांना पुढची सभा आहे, त्याच्यामुळे मी माझं
परिसरामध्ये महाविकास आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहेत, मग ते आपली मशाल तर आहेच, हात आहे, तुतारी फुकणारा मावळा आहे, सगळीकडे प्रचंड विजय हा महाविकास आघाडीचा झाला पाहिजे.
आजच्या दिवसातली पहिली सभा आहे. आज एकूण पाच सभा आहे. इथून पुढे जात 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 मग चाळीसगाव आणि चोपड्यापर्यंत मला जायचंय. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली की मला जास्त भाषण करण्याची आवश्यकताच लागत नाहीये, कारण जिथे जातो तिथे लोक सांगतात, साहेब तुम्ही काळजीच करू नका, इथून आम्ही तुम्हाला विजय दिलाच. बघा, हे असं सगळीकडे सांगतायत. फक्त एक लक्षात ठेवा की वीस तारखेला कुठेही डोळ्यावरती पट्टी बांधू देऊ नका कोणालाही, कारण आता तसं पाहिलं तर आपल्या न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी सुद्धा काढलेली आहे, त्याच्यामुळे तुमच्या डोळ्यावर सुद्धा असण्याची गरज नाही. तुम्हाला डोळसपणाने मतदान करायचंय. मी उतरल्यानंतर मुद्दामून मी का बोलतोय, कारण मी माणसांना तर दोष देत नाही, मी यंत्रणेला दोष देतोय. आणि सगळे चॅनल्स आहेत त्यांना मी सांगतो की हे जे मी बोलतो ते दाखवा. मी हेलिकॉप्टरने आलो, आल्यावरती आठ दहा जण माझ्या स्वागतासाठी उभे होते. म्हटलं काय करायचंय? नाही, बॅग तपासायचे. म्हटलं तपासा. त्यांचा व्हिडिओ काढलाय. मग त्या अधिकाऱ्याला विचारलं, एक लक्षात घ्या, कुठेही तुम्हाला चौकशीसाठी किंवा तपासणीसाठी अडवलं तर जे तपासतायत त्यांचं सुद्धा ओळखपत्र तपासा, त्यांना कुठे नोकरीला आहे त्या नोकरीचं अपॉइंटमेंट लेटर तपासा, आणि जसे तुमचे खिसे तपासतात त्यांचे त्यांचेही सुद्धा खिसे तुम्ही तपासा. कारण हा अधिकार आहे आपला, हा अधिकार आहे मतदात्याचा, तो मूलभूत अधिकार आहे लोकशाहीचा, तो कोणालाही तुम्हाला अडवता येणार नाही. तुम्ही सुद्धा त्याचं सगळं तपासा, हा अधिकार आहे तुम्हाला. नाक्या नाक्यावरती जेवढ्या वेळा अडवतील आणि जेवढ्या अडवतील त्यांनी सगळ्यांनी तपास अधिकाऱ्यांचे खिशापासून ओळखपत्रापर्यंत सगळं तपासा. आणि यंत्रणेला मी सांगतोय की मी काही रागवलेलो नाही अजिबात, तुम्ही तुमचं कर्तव्य करता, मी माझं कर्तव्य करतोय. मग मी त्याला विचारलं, जशी माझी बॅग तू तपासलीस, मोदी शहांची बॅग तपासलीस का रे? तपासायला हवी की नको? त्या दाढीवाल्या मिंद्याची तपासायला हवी की नको? गुलाबी जॅकेटाची तपासायला हवी की नको? दुसरा तुमचा कोण? टरबूज, त्याची बॅग तपासायला हवी की नको? कारण पंतप्रधान येतात सगळं, मला मी बघितलं नाही, पण वायुदलाचं विमान वापरत असतील तर तो गुन्हा आहे. पंतप्रधान आल्यानंतर रस्ते बंद होतात, दुकानांना सांगतात बंद करा, ट्रॅफिक अडवला जातो आणि मग हे सुसाट वेगाने जातात. पण पंतप्रधान असो, अमित शहा असो, मिंधे असो, टरबूज नाही देवेंद्र असो, अजित पवार असो, यांच्या बॅगा जर का निवडणूक अधिकारी तपासणार नसतील तर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते तपासतील आणि तिथे मात्र पोलिसांनी मध्ये यायचं नाही, निवडणूक आयोगाने मध्ये यायचं नाही. आमच्या बॅगा तपासण्याचा अधिकार जसा तुम्हाला आहे तसा प्रचाराला जो कोणी येईल त्याची बॅग तपासण्याचा अधिकार हा मतदाराला आहेच आणि तो आम्ही बजावल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांच्या बॅगा तपासा, कारण लोकसभा निवडणुकीत हेलिकॉप्टरमधून मिंद्यांच्या बॅगाच्या बॅगा चालल्या होत्या, म्हणजे कपड्याच्या बॅगा होत्या. एवढे कपडे एका वेळेला घालता तुम्ही? एक तर उन्हाळा होता, पण एवढे एवढ्या बॅगा तुम्ही उतरवताय. या सगळ्या बॅगा जर यंत्रणा तपासणार नसेल तर माझे शिवसैनिकच नव्हे तर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते तपासतील. होऊन जाऊ द्या, मोकळ्या वातावरणात निवडणुका घेऊया. तुम्ही आमचं तपासा, आम्ही तुमचं तपासतो. येऊ द्या उघड, सगळंच उघडा, काही हरकत नाही आम्हाला. पण हा जो काय नालायकपणा चाललाय याला मी काही लोकशाही मानायला तयार नाही. ही लोकशाही असू शकत नाही. लोकशाहीमध्ये कोणी मोठा नाही आणि कोणी छोटा नाही. पंतप्रधान एक तर देशाचे पंतप्रधान आहेत. शपथ घेताना त्यांनी जी शपथ घेतलेली आहे की मी सगळ्यांशी सारखा वागेन. मग मी पंतप्रधानांना सांगतोय, तुम्ही इथे महाविकास आघाडीच्या प्रचाराला सुद्धा आलं पाहिजे, कारण तुम्ही भाजपचे पंतप्रधान नाहीत, तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात. तुम्हाला हा लाडका, हा आवडता, तो नावडता करण्याचा अधिकार राहत नाही. आणि म्हणून आम्ही जे म्हणतो ना की तुम्ही संविधान बदलायचा तुमचा मनसुबा आहे, तो याच्यासाठी म्हणतो आहोत. किती सभा घेत आहेत आज तर रोज, म्हणजे हल्ली रोज महाराष्ट्रामध्ये येत आहेत. मोदी पण येत आहेत, अमित शहा पण येत आहेत. जर आलं तर वेगळं काहीतरी बोला, वेगळं काहीच नाहीये. हिंमत असेल तर यांच्यावर बोला, हिंमत असेल तर त्यांच्या. अहो आम्ही तुमच्यावरच बोलतोय, आणखीन काय हिंमत दाखवायची? आम्ही तुमच्यावरच बोलतोय. काल परवाकडे इकडे कुठे आले होते अमित शहा, आणि त्यांनी सांगितलं की तीनशे सत्तर कलम काढलं, त्याला विरोध करणारे काँग्रेस बरोबर उद्धव ठाकरे बसले. अहो पण ते काढताना उद्धव ठाकरे तुमच्या बरोबर बसलेला होता आणि नंतर तुम्ही मला ढकललात, मग मी तुम्हाला लाथ मारली. पण काश्मीर मधल्या तीनशे सत्तर कलम जे तुम्ही काढलं, आम्ही तुम्हाला पाठिंबा दिला. मग मी काही प्रश्न तुम्हाला विचारतो, तुम्हाला सोयाबीनला भाव मिळतोय का रे बरोबर? कापसाला मिळतोय का? पीक विमा मिळतोय का? नुकसान भरपाई मिळते का? अरे पण तीनशे सत्तर कलम काढलं ना, हा, तरी सुद्धा तुम्ही असे बोलता. काय समजतंय की नाही तुम्हाला? तीनशे सत्तर कलम काश्मीरचं काढलं आणि तुम्ही आपला तुमचा सोयाबीनचा भाव घेऊन बसलात. अमित शहाजी, काश्मीरच्या तीनशे सत्तर कलमाचा माझ्या शेतकऱ्याशी काही संबंध नाहीये. त्याला सोयाबीनला भाव तुमचं ते काढलेले तीनशे सत्तर कलम देऊ शकत नाही. त्याच्या कापसाला भाव तुमचं काश्मीरमधलं काढलेलं तीनशे सत्तर कलम देऊ शकत नाही ना. त्याला इथे जो कोळसा उद्योग आहे त्याच्यामध्ये रोजगार तो देऊ शकत नाहीये. कोणाचा आहे रोजगार? कोण आले तिकडे? सगळे बाहेरचे लोक. कोण आले?
गुजरात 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 गुजराती गुजराती.
मग तुमच्यापैकी किती लोकांना तिकडे नोकऱ्या नोकऱ्या मिळाल्यात? मिळाल्यात? मग कोणाचं आहे आपण पोचतोय? आज चंद्रपूरमध्ये मी आलोय. लोकसभेच्या वेळेला किंवा मधल्या काळामध्ये माझ्याकडे बातमी आली की अदानी हा राक्षस हा केवळ मुंबईपुरता नाही, चंद्रपूरची शाळा, ती मार्केट कुठली शाळा, ती शाळा पण अदानीला दिलेली. काय म्हणून दिली?
बक्षीस.
सगळे एअरपोर्ट, देशातले प्रमुख एअरपोर्ट अदानीकडे. पोर्ट म्हणजे ते वाढवण बंदर जे मोदी सांगतायत हे विकासाला अडथळा आहे. विकासाला अडथळा नाही. तुम्ही आमच्या भूमिपुत्रांच्या डोक्यावरनी वरवंटा फिरवताय, त्याला आम्ही विरोध करतोय आणि आम्ही विरोध तो करणारच. हे वाढवण बंदर सुद्धा आता दाखवलं तर जेएनपीटी कडे आहे, पण हे बंदर सुद्धा, कारण तिथला तो मुंद्रा पोर्ट अदानीकडे गुजरातचा, मग हे सुद्धा बंदर हे अदानीकडे जाणार. वीस प्रकल्प अदानीकडे. म्हणजे आपण महाराष्ट्रामध्ये जी वीज वापरतो ती सुद्धा एक करार झालाय की ती सुद्धा अदानीकडनं घ्यायची. मग ती सौर ऊर्जा असेल नाही तर थर्मल असेल, असं अग्रीमेंट केलं की अदानीकडनं ते घ्यायचं. अदानीने ते जिंकली ती बोली. आणि प्लांट कुठे लागला? गुजरात. जमिनी कोणाच्या किमती वाढल्या? गुजरात. रोजगार कोणाला मिळाल्या? तिथल्या लोकांना, गुजरात. आणि आम्ही काय त्यांची भांडी घासायची? हा राग माझा जो आहे तो इथे आहे. आज आपण जे काय मोदीजी आणि शहा तुम्ही जे काय इकडे फिरताय, आम्हाला तुमच्याबद्दल काही नाही नाहीये, पण ज्या पद्धतीने तुम्ही एकूण हिंदू मुसलमान दंगे लावण्याचा प्रयत्न करतात, बटेंगे तो कटेंगे, अरे हम बटेंगे भी नहीं कटेंगे भी नहीं, लेकिन ध्यान रखो हम आपको लूटने भी नहीं देंगे. भाजपची जी नीति है कि हम महाराष्ट्र को लूटेंगे और दोस्तों को बांटेंगे.
ह्यांचा लुटेंगे आणि बाटेंगे, कटे बटेंगे तो कटेंगे नाहीये, लुटेंगे और बाटेंगे. ही लूट चाललेली आहे महाराष्ट्राची. माझ्या सर्वसामान्य जनतेला असंच भुके कंगाल ठेवायचं म्हणजे महाराष्ट्राने भीक मागितली पाहिजे अदानीकडे आणि मोदी शहांकडे, आणि मग हे येऊन सांगणार की देखो हमने क्या किया. अरे दिखाओ तो सही क्या किया, कुछ भी नहीं दिखाई दे रहा है. आणि आता त्यांना कळलेलं आहे, स्वतः मोदींना हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेऊन मत मागायला लागताय. ही आपल्या बाळासाहेबांची पुण्याई आहे आणि तुमच्या सगळ्यांचं कर्तृत्व आहे. काल नांदेडला होते आणि त्यांनी बाळासाहेबांची तारीफ केली. आजपर्यंत मी मी आणि मीच, कारण त्यांना कळलं की महाराष्ट्रामध्ये मोदी गॅरंटी चालत नाही. सडकी कुसकी नासकी गळकी ही मोदी गॅरंटी खोटी मोदी गॅरंटी चालत नाही. इकडे नाणं एकच खणखणीत चालतं, ते म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं चालतं. आणि ज्याप्रमाणे काही वर्षापूर्वी मोदीजी तुम्ही नोटबंदी केली होती, आज भले हे सरकार लाडकी बहीण म्हणून पंधराशे रुपये देत असेल, तुम्ही काळजी करू नका, आपलं सरकार आल्यानंतर आपण ते तीन हजार देणार आहोत. पण त्या नोटबंदीच्या वेळेला अनेक माझ्या गृहिणी अशा आहेत, माता बहिणी अशा आहेत की त्या घरच्यासाठी काही पैसे हे थोडे चोरून नाही लपून ठेवतात, बरोबर ना? बरोबर की नाही? बघा तिथं हात वर करतायत. मग ते कुठल्या डाळीचा डबा असेल, पिठाचा डबा असेल, आहे ना? हे सगळं म्हणजे त्यांनी काय सांगितलं होतं, मग विदेश से काला धन लावूंगा. अरे तुम्ही माझ्या बहिणींच्या घरातलं धन तुम्ही लुटलात, ते सगळे पैसे तुम्ही शून्य करून टाकले, रक्कम शून्य, त्याची किंमत शून्य. कोणी दिला होता अधिकार? काय म्हणून तुम्ही आमच्या या सगळ्या गोरगरिबांना लाईनीमध्ये उभं केलं होतं? तर त्याच्याबद्दल काहीतरी बोला. एकदम उडताय आणि काश्मीरमध्ये जाताय, मग काश्मीरमध्ये जसं जाताय तसं मणिपूरमध्ये का नाही गेलात अजून मोदीजी? मणिपूरमध्ये आज सुद्धा अत्याचार चालू आहेत. एका आदिवासी महिलेवरती गेल्या गुरुवारी अत्याचार झाला. म्हणजे जेव्हा मोदी आणि शाह इकडे भाषण देत होते तेव्हा मणिपूरमध्ये एका महिलेवरती अत्याचार करून तिला जिवंत जाळून टाकण्यात आलं, घर पेटवून देण्यात आलं. तीन मुलांची आई, त्याबद्दल बोलतच नाही. महिलांच्या सुरक्षेबद्दल काही बोलायचं नाही. आणि त्या पलीकडे जाऊन आता मला इथे आल्यानंतर कळलं की भाजपचे, कारण ते आहेत कसे, ते कुणबी समाजाबद्दल फार द्वेषपूर्ण बोलले.
कुणबी समाज, अरे एवढा माज आला या भाजपवाल्यांना, समाजाबद्दल वेडवाकडे काही बोलायला लागले. तुम्हाला काय वाटतं महाराष्ट्र म्हणजे काय किडे मकोडे राहतात तिकडे? तर गांडूळ आहेत, गांडुळांची पैदास महाराष्ट्रात होत नाही, महाराष्ट्रामध्ये वाघांची पैदास होते. आणि एक लक्षात ठेवा, असा पण हा जो चंद्रपूर आणि परिसर आहे हा वाघांचा परिसर आहे. गेल्या वेळेला प्रतिभाताई तुम्ही पुढाकार घेतला आणि चंद्रपूरकरांनी कमाल करून दाखवली. त्या मुनगंटीवार जो नुसता महाराजांची वाघनखं घेऊन आला त्याला आडवा करून टाकला. पण या सुधीर मुनगंटीवारांनी सुद्धा त्यावेळेला बहीण भावाच्या नात्याबद्दल काय वाईट बोलले होते, किती वाईट बोलले ते. हिणकस. मोदीजी हे तुम्हाला चालतात? तुम्ही मला हिंदुत्वावरनं प्रश्न विचारता, पण बहीण भावावरती एवढं घाणेरडं गलिच्छ बोलणारा माणूस आज देखील महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात तुम्ही ठेवलाय. हा माणूस तुम्हाला चालतो जो मनाने पूर्णपणे नासलेला आहे. कुणबी समाजाबद्दल द्वेषपूर्ण बोलणारी माणसं ही मोदीजी तुम्हाला चालतात? आणि तुमच्याकडनं आम्ही नीतिमत्तेचे धडे घ्यायचे. मग आज आम्ही जे आलेलो आहोत आम्ही करून दाखवलेलं आहे. आपलं महाविकास आघाडीचं सरकार असताना तुम्ही मला जाहीर, मी जाहीर सभेत जाहीर सांगायचं आणि चॅनलवाल्याने पाहिजे तर जनतेचं मत घ्यावं. तुम्हाला सोयाबीनला भाव आपण दिला होता की नव्हता तुम्ही जाहीर सांगा. कापसाला भाव होता की नव्हता तुम्ही जाहीर सांगा. जी काय आपत्ती आली होती त्या आपत्तीच्या वेळेला तुम्हाला नुकसान भरपाई मिळत होती की नव्हती? मग आता पीक विम्याचे पैसे मिळत आहेत, मग काय करायचंय? तीनशे सत्तर कलम काढलं ना, पण आमच्याकडे सगळ्यावरती उत्तर आहे. तीनशे सत्तर कलम काढलं, मग त्याच्यात तुमचा सोयाबीनचा भाव आला, कापसाचा भाव आला, पीक विमा आला, नुकसान भरपाई आली, रोजगार आला, महिला सुरक्षा आली, सगळं काही एकत्र केलं तर काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम काढलं. काय काढली? आयात बंदी ना. मग तेच आहे. सोयाबीनचे भाव का पडले, डाळीचे भाव का पडले?